10 सुटला आणि सुंदर अशी लढत चालू झाली. तीन गाड्यामध्ये
10 सुटला आणि 10 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या, कोण होतंय दहाव्या गटात गट पास. सुंदर अशा गाड्या पळतात तिघांच्या, सुंदर अशी लढत चालू आहे. पडेल्या कडेला कशी आहे, आड्याल्या कडेला या ठिकाणी राया आणि किरणचं निर्वाद वर्चस्व. सुंदर अशी गाडी पाली या संदीप कारपळे फुरसुंगी यांची नवीन खरेदी गुरु पाला ठेवला bakasur पाला. सुंदर गाडी आणली वैभव मामानं. वैभव ड्रायव्हर यांना या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आलं. वैभव ड्रायव्हर आपला बक्षीस घेऊन जायचं आणि समाज त्यांना 500 बक्षीस आपल्या मनपूर्वक धन्यवाद. या उद्या चला 11 ते 20 मैदानात उद्या. आबा 10चा गट क्रमांक 10चा निकाल, निकाल निकाल. गट क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पलीगाडी.